सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
रविवार 7 जानेवारी रोजी Nashik जिल्हा मूकबधिर असोसिएशनतर्फे येवल्यात 5व्या जिल्हा मूकबधिर क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेचे उद्घाटन गोशाळा मैदान या ठिकाणी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, कुणाल दराडे फाउंडेशनचे संस्थापक तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे, समता प्रतिष्ठानचे अध्यक्ष अर्जुन कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत या क्रिकेट स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी बाळासाहेब लोखंडे व कुणाल दराडे यांनी मूकबधीर मुलांसोबत क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. तसेच भावी काळात मूकबधीर मुलांच्या पुढील कार्यासाठी योग्य ती मदत करण्याचे आश्वासन देखील दिले. मायबोली मूकबधीर शाळेचे मुख्याध्यापक बाबासाहेब कोकाटे, रामनाथ पाटील, सलील पाटील, सुखदेव आहेर, हेमंत पाटील, संतोष कोकाटे, नितीन कदम, जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष जयसिंग काळे, तालुका अध्यक्ष राहुल बोराडे इत्यादी उपस्थित होते.
येवला तालुका क्रिकेट मूकबधीर क्रिकेट असोसिएशनच्या वतीने ह्या ज्या क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या आहेत त्याला सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. Maharashtra राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री खूप मोठा मतदारसंघ असूनही इतक्या छोट्या घटकाकडे देखील त्यांचं लक्ष असतं, त्याबद्दल खूप आनंद व्यक्त करतो. त्यांनी अतिशय भरीव मदत, आर्थिक मदत या असोसिएशनला केलेली आहे. त्यातून या मुलांनी बऱ्याच वस्तू खरेदी केल्या आहे आणि त्याच्यामुळे आज ह्या स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहेत. जिल्ह्याचा स्पर्धा आमच्या शाळेचा माजी विद्यार्थी, कर्णबधीर विद्यार्थी राहुल बोराडे याच्या संघटन कौशल्यामुळे या ठिकाणी पार पडत आहेत. ही गोष्ट खरोखर फार मोठी आहे. या मुलांनी आपलं मन, मनगट आणि मेंदू जास्त भक्कम होईल याच्यासाठी प्रयत्न करण्याची गरज असते आणि खेळामधून या गोष्टी होत असतात. पुन्हा एकदा या क्रिकेटच्या स्पर्धांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.